हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज आहे शनिवार आणि आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. त्यामुळे ना मी चालले बघा आज सागरच्या घरी म्हणजे जेऊरवाडीला, कारण लय दिवस झालं मम्मी ते बोलवतात मला आणि पप्पा मम्मी पण येणार आहेत. पण आत्ता सध्या ना मी आपण बरं चालली, कारण मम्मीला आणि पप्पाला यायला वेळ आहे, कारण काहीतरी रानातलं काम आहे त्यामुळं. आणि आपल्या घरी तर काही गणपती बसवत नाही, म्हणजे इथं इथं रानात बसवत नाही, गावात नाही का मोठ्या काका काका ह्याच्यात बसवतात, त्यामुळं मग गावातच बसवतात, तिथं आपल्या घरी काही बसवत नाही. त्यामुळं आता आप्पा आले तर आणि बारामतीला काय सॉरी बारामतीहून आले तर पोपळजला चालले तर काहीतरी काम आहे आपणचं, बहुतेक महालक्ष्मी का काहीतरी न्यायला आले तर, त्यामुळं आपण बरं म्हणलं मी जावं अगोदर पुढं. डेकोरेशन हे काहीच नाही केलं बघा तिकडं, पण मी फोन केलता तर मला डेकोरेशन काहीच नाही केलं, डेकोरेशन करायला ये. आणि त्यामुळं मी आपण सोबत चालली आता पुढं, मम्मी पप्पा येणार आहेत मागणं. तर आपा इकडं आल्यात बघा, काहीतरी काय तर गाडीला सजवतात, नखपालीस वगैरे लावतात. तर चला आता चालले मी. आणि आज आहे ना तुम्हाला तिथला म्हणजे नाही का माझा पहिला सण आहे ना मम्मा, पहिला सण आहे बघा माझा तिथला गणपती बाप्पाचा, म्हणजे नाही का जमल्यापासून. तर नाही
सीताफळं फेकली का?
इकडे या.
तर मी तुम्हाला ना
आपा आले तर आज सकाळ सकाळ.
सकाळ सकाळ आले तर
हा, फोन नाही काय नाही, अचानकच.
तर आज मी तुम्हाला ना तिथलं घर वगैरे रान शेत सगळं सगळं दाखवणार आहे. तर चला आता काय व्हिडिओ मम्मीच कंप्लीट करेन, कारण मी ना तर चालले. इकडं आहेत आपा, मस्तपैकी आपल्याला जेवण दिलं, त्याच्यावरती चहा दिला, परत ताक प्यायला दिलं आणि आता निघालोय.
नख पॉलिश लावलं.
<laughs>
नखपाली स्वतःला पण लावलं आणि गाडीला पण लावलं, गाडीला पण सजवून काढली.
गाडीला पण लावलं आणि वर नखपालीच घेऊन चालत
ए, माझ्या गाडीची आबरू घालवायची नाही.
नाही नाही, ला सजवली म्हणते की वा आपा.
नाही, एक नंबर आहे.
हम्म, माझ्या गाडीची आबरू घालवायची नाही.
सजवली. नखपालीची बाटली खिशात ठेवा, पिवड्या मागणार आहे तुमच्या हाताला बघितलं की.
आप्पा घेऊन चालवल्यात.
हा बर, ती ती राहू द्या, थांबा एक मिनिट.
ते गेलं गेलं.
मी काय म्हणते या, काय करता तुम्ही पोपळजला?
I I I, काय
तुम्ही अचानक काय येतात, फोन का करत नाही तर?
आज कशाला फोन करणार?
हा,
इथं काय चाललंय ते लगेच अं, कळतंय ना.
ती ठेवा की एक मिनिट ठेवा ती साईडला.
हम्म, हम्म.
हा, काय चाललंय कळतंय, काय करत होतो मग आम्ही तुम्ही आलतात तेव्हा?
काय बसला होता फोन करून आलं की मग लगेच तू असा कॅमेरा धरते, आपा आलं.
हा, आणि मग मला लगेच चालू करता येतं बाई, तुम्ही गाडीवर आहेत तवरच मग.
हम्म. त्याच्यामुळं आता चालू आहे गावाकडे ती महालक्ष्मी आणायला.
महालक्ष्मी मग इकडेच बसवायच्या बारामतीला, इकडं पोपळजला नको.
हम्म. सोमा येणार आहे, सोमा येणार आहे. त्या दिवशी पांडू आला, त्याला काय कुलूप निघलं नाही, चावी माझ्यापाशी होती.
हम्म.
आता चावी घेऊन चाललो मी पुढं.
चालली वय.
हम्म.
हा, म्हणजे तिथं कपडे वगैरे घेऊन
हम्म.
हा, इथं थांब की आपण पशी मग पर्स घेऊन एक एक याला फुटू.
एकच. हा राहू द्या, हा राहू द्या,
<laughs> आपण बघितलं हे दोन बोट म्हणजे दोनशे रुपये.
दोनशे रुपये पेट्रोलला.
हा, पेट्रोलसाठी.
तर चला आता आपण मला घेऊन चालल्यात, चालते की उपरला
पोपळजला.
हा,
हा, पोपळजला.
नाही.
नाही, मी आपलं पोच देते, आपण ते दोनशे रुपये म्हणतात.
हा.
तिथं नाही, तिथं गेल्यावर म्हणा.
नंबर आ अजून काय?
माहित काय आहे का? किडनी देऊ का माझी?
काय नाही,
आणि
हा, तिथं
तिथं गेल्यावर
ते गेला
गेल्यावर मग सगळं डेकोरेशन काय करणार आहे, तर गणपती कसा बसवणार आहे.
उमरडात उमरडात
गणपती बाप्पा.
सकाळपासून सागरचा आणि कालपासून आकाचा ह्यांचा सगळ्यांचा फोन येतोय लवकर या म्हणून, तुमच्या हातचे गणपती बसवायचा आहे, आरती करायची आहे काकांच्या हातचे म्हणून.
हा, पहिला मान.
हा, सागर पण सारखं फोन करू. सकाळ आम्ही झोपीत आहे तवरच फोन आलता आकाचा.
हा, मला तर म्हणल्या
काय
आज आहे ना सुट्टी.
उठली का
उमरडात गेल्यावर
हा, नाही नाही
काय उमरडात गेला फोन करतात, म्हणतात फोन पेला पैसे पाठव.
काय
हा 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 पहा, मी हाय की, मी हाय की, कशाला भेटता, मी हाय की.
नाही. <laughs>
हां
हा, सकाळ सकाळ फोन केलता मम्मीनी की नाही का उठली का.
हा बघा नाथ आहे.
<laughs> मी तर म्हणलं मी आज हातून आहे, त्यांच्या आंघोळ्याही चाललेल्या, म्हणजे डेकोरेशन आल्या करू नाही आपा त्यात काय.
<laughs> मग मी आहे की कशाला म्हणलं
<laughs> तसं तसं मी हाय ह्याच्यात हाय, ह्याच्यात हाय, ह्याच्यात कपत आहे.
त्याच्यात हाय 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 हे अलीकडच्या कप्प्यात हाय तर हाय तर
मला आधी दाव म्हणजे इकडं बोट बंद करायचं मग इसच दिसतात.
<laughs>
थांबा, हाय तर अजून बंडल यात.
हाय तर त्याच्यात ठेवल्यात.
मग नाही बेत तुला इरबळ सोडित नाही
<laughs>
<laughs>
आता हाटेला तुझं जातो आता
मग चालला तोय दोघं पण.
न पाहुणा येऊ दे की.
आ हे बघितलं का माझा विचार आहे का? अगं पप्पाला सांग लवकर या म्हणून, तुम्हीच कुठं चाललात? हा पण सांगायचं, बोलायचं दोन शब्द. आ मोंटिया बघितलं का? आपा बूट बीट घालून तयार ओके. इकडे बसल्या तर तुमचं दाजी बघा बघा बोलत बसल्या तर. कलर आहे इथं घराला कलर चांगला झालाय का आपा?
हम्म.
आ
ही कलर देऊन
हम्म
ह्यातला कोणता दिलाय त्याच्यावर कुठे ह्यात तसला कलर
त्याच्यात वय याच्यात
हे कलर देऊन तसला कलर कुठे ह्यात?
ही असला वय गुलाबीवाला पिंकवाला पिंकवाला नाही, फिकट आहे ते.
हम्म? हम्म.
नाही फिकट आहेत बाकीचं. ही गडद दिलाय बाहेरनं पण कसं दिसतंय. ओके, तुला काय पाहिजे ते सगळं घेऊन जा बरं का ताई, मी काय नाही आणणार.
हो घेतलंय मग काय साडीच फक्त.
आ साडी
हा, कुत्ता आला घालवायला मला.
मोठ्या म्हणकी ग. हा मोठ्या म्हणकी
नाही कुत्ता मोंट्या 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 कसं कान करत लय. <laughs> अंगा हो का मग
हा वाटतंय काय?
मग काय ड्रेस खराब केला रे तायशा.
काय असं ते काय नाही होत.
काय नाही होत पण खराब केला की मोंटिया.
पण ते काय होतं, तुमचं तसंच होतं. त्याला ते माणूस दिसलं की ते उड्या खाणार, मग कपडे कपडे बघणार नाही, काय नाही.
हा गोल्या <laughs> गोल्या लय भारी होता.
बर चल, काय मग पहिल्यांदाच चालली या, कस काय काय तुला काय वाटतंय?
बर चला.
पहिल्यांदाच चालली या.
काय मी पहिल्यांदा किती लहान होते मी, कवा गेलती मला तर आठवण सुद्धा.
आपच घेऊन गेलेलं तुला.
आपाच घेऊन गेलत, मला तर आठवण आहे सुद्धा.
हा
हम्म, काय बघ होत
ए मोठ्या गप,
काढलं काढलं काढलं. काय होतं, कवा गेलती मी? आपण एकदा घेऊन गेलतो.
आपणला विचार चल.
मी लहान होती लय, मी लहान होते तेव्हा.
आ, लहान होती लयन कवा गेलती मी तुला आकाने तुला साडी का फ्रॉक शिवलेली, काय शिवलं होतं ग?
मला नव्हतं काही शिवलं मम्मी, राधूला शिवलेलं.
मग राधिकाला वय, तुला नव्हतं वय?
हा आपाच मला घेऊन गेलते एकदा.
होय. राज पहिल्यांदा स्वीटी चालली होणाऱ्या सासरवाडीला.
हम्म, मी लय लहान होती.
बघा आपा गेलो तिकडं गाडी घेऊन, बघितलं का?
<laughs>
आपण इकडं ना आपा तिकडं.
अहो उशीर आलता.
आपा का व?
दोन वाजता या, मी आहे घरी.
दोन वाजता.
मग तुम्ही आल्या मग आपण जाऊ रानात बी जाऊन येऊ. केशव, तुम्ही, मी, सोमा सोमा बी येतो तो. हा तो केशव पैसे बोलतो ते काय काय आहे ते बाहेर खाली घेतो, काय काय घ्यायचंय ते.
केशव मामा पशी, कोमल वहिनी पशी. हम्म
जाताना मावशीपासून जातो गाडी घेऊन.
हो परवडेल बाई.
हम्म, मावशी आजारी म्हणून सांगितलं मग तिने.
तर चला बाय बाय.
जाऊन बघितलं मग तिलाच बरं वाटतं थोडं.
<laughs>
नाही नाही गेल्यावर मग या आजार
मग काय अरे नाही तुम्ही नाही तर कधी जात नाही. सगळ्यांच्या गाठी भेटी घेत घेतच जातात की, सगळ्यांच्या गाठी घेत घेतच जातात की.
हा वाशिमच्या रस्त्याला वळतो नाही, तिथंच आहे.
तिथंच आहे या.
हम्म.
आणि नीट बसायचं, फुगिरी हाणायची नाही गाडी.
अयो बाया काय खरं नाही.
ती काय
नाही
फुगिरी आणती.
का अशी करती अशी करती.
काय नाही.
आता आपण म्हणतात ताईकड गाडी देतो, ताई शिकन गाडी, तिच्याकडे देऊ नका.
तेव्हापासून ताईने काय गाडी घेतली.
काय हा <laughs> मोठी गाडी नाही झेपत, बारक्या येतात की मग.
नाही, या झाडावरच.
मला येते, ताईला येते, दोघींना स्कूटी येतात की.
कशाला लंगडी.
हाय का नाही ताई?
मी वीस एक हजारापत्र तिला घेऊन देणार आहे, एक जणाची आहे कुठे.
होय
कवा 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 म्हणते तर पार दहावी पासून म्हणतात.
चल लग्नात गिफ्ट तुझ्या.
नाही आत नाही नाही आता बघितले म्या
हा
आता कशाला, आता झालं की माझं कॉलेज.
चार्जिंग वर गेल्या, चार्जिंग वर चांगली गाडी.
कॉलेजला नाही ग, लग्न झाल्यावरती पण मामीकडे यायला.
तिथं मी कामाला जातो ना, त्या मालकाच्या तीन गाड्या आहेत विकायच्या.
हा तुमच्या घरनं मामीकडे यायला जायला, मामा मामीकड, प्रियंका मामीकड, पूजा मामीकड.
केली चार्जिंग आपली गेली आली.
बरं चला व्हिडिओला करायचा एंड इथं. आता तुमच्या गवर पण गप्पा चालते ना गाडीवर उभा राहून.
बरं स्वामा येईन, दोघ जण या
हा हा
हम्म.
दोन वाजस्तोवर. तिथनं स्वामा, मी, पाहुणं, केशव रानात जातो. रानात आल्यावर ऐकून घे ना, रानात आल्यावर मग गणपतीपासून मग आपण इकडं निघून येऊ.
मग आम्हाला पण यायचंय की राणा, आम्हाला पण बघायचंय की. हा हा
हा या मग. हा आता हो म्हणताना पुन्हा माग तिला म्हणताना मी नसतो येत, मी तिथनं माघारी.
चला बाय बाय बाय. चला आता हे चालले तर मी व्हिडिओला इथं चेंज करते. बाय.